सध्या लोकसभा निवडणुकांचे वारे साऱ्या देशभरात वाहताना दिसत आहेत. बॉलिवूड अभिनेत्री कंगना रणावत आणि रामायण मालिकेतील प्रभू श्रीराम यांची भूमिका निभावणारे अरुण गोविल या दोघांनीही यंदा लोकसभा निवडणूक लढवण्यात सहभाग घेतला आहे. अशातच आता अभिनेता गोविंदाने मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश केल्याने बऱ्याच लोकांच्या भुवया उंचावल्या आहेत. दोन हजार चार ते दोन हजार नऊ या काळात Govinda राजकारणात सक्रिय होता, पण नंतर मात्र त्याने राजकारणातून काढता पाय घेतला. आता अखेर चौदा वर्षांनी हा वनवास संपला असल्याची भावना गोविंदाने शिवसेनेत प्रवेश करताना व्यक्त केली. विनोदाचा बादशाह म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोविंदाने याआधीही राजकारणात नशीब आजमावलं होतं. त्यावेळी मात्र विरोधी पक्षातील नेत्यांनी गोविंदावर केलेल्या गंभीर आरोपामुळे तो चांगलाच चर्चेत आला होता. तुम्हाला याबद्दल ठाऊक आहे का? त्यावेळी गोविंदावर निवडणूक जिंकण्यासाठी दाऊदची मदत घेतल्याचा आरोप लागला होता. या आरोपामध्ये नेमकं काही तथ्य होतं की नाही किंवा खरंच गोविंदाने दाऊद इब्राहिमची मदत घेतली होती का, या आणि अशा वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील. नमस्कार, मी दीपाली बोडवे Gajawajaमध्ये तुमचं स्वागत करते. दोन हजार चौदा सालच्या उत्तर प्रदेशच्या तत्कालीन गव्हर्नर राम नाईक यांनी गोविंदावर हे गंभीर आरोप केले होते. दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीदरम्यान जिंकून येण्यासाठी गोविंदाने अंडरवर्ल्ड डॉन दाऊदची आणि आपला बिल्डर मित्र हितेन ठाकूरची मदत घेतल्याचा आरोप त्यांनी त्यांच्या आत्मचरित्रात केला होता. सलग तीन वेळा निवडून आल्यानंतर आणि मुंबईसाठी बरंच कार्य केल्यावरही नाईक यांचा गोविंदाने पराभव केला होता. याची खंत त्यांनी त्यांच्या या पुस्तकाच्या माध्यमातून व्यक्त केली होती. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार या कालावधीत राम नाईक हे केंद्रीय मंत्री देखील होते. त्यावेळी नाईक यांनी टाइम्स ऑफ इंडियाला दिलेल्या मुलाखतीमध्ये याविषयी खुलासा केला होता. इतकंच नव्हे तर याबद्दल उघडपणे भाष्य करताना त्यांना कोणाचीही भीती वाटत नसल्याचंही त्यांनी या मुलाखतीदरम्यान स्पष्ट केलं होतं. नाईक तेव्हा म्हणाले, त्यावेळी गोविंदाचे दाऊद आणि हितेन ठाकूर यांच्याशी चांगले संबंध होते आणि त्याबद्दल बोलण्यात मला कसलाही संकोच किंवा भीती वाटत नाही. त्यांनी या संपूर्ण ताकदीचा उपयोग माझ्या विरोधात केला आणि यामुळेच Govinda तेव्हा जिंकले. नाईक यांचे हे वक्तव्य तेव्हा चांगलेच चर्चेत आले होते आणि यामुळे बॉलिवूड आणि अंडरवर्ल्डमधील संबंधांबद्दल पुन्हा चर्चा व्हायला सुरुवात झाली होती. यावेळी बॉलिवूडमध्ये तीनही खान मंडळींचा बोलबाला होता. गोविंदाच्या चित्रपटातील कारकिर्दीला उतरती कळा लागली होती आणि याचवेळी त्याने राजकारणात यायचा निर्णय घेतला होता. राम नाईक यांनी दोन हजार सोळा मध्ये त्यांचे आत्मचरित्र प्रकाशित केले आणि त्याचवेळीस त्यांनी गोविंदाबद्दल हे वक्तव्य केले होते. तेव्हा Govinda पुन्हा आपलं बॉलिवूडमधील करिअर रुळावर आणण्याचा प्रयत्न करत होता. तेव्हा राम नाईक यांनी केलेले हे आरोप गोविंदाने खोडून काढले होते. मीडियाशी संवाद साधताना तेव्हा Govinda म्हणाला, लोकांच्या प्रेमामुळे तेव्हा मी जिंकू शकलो, तेव्हा मला कोणाच्या समर्थनाची गरज नव्हती.
आता मी पुन्हा चित्रपटात करिअर करू पाहत आहे. त्यामुळे नाईक यांना मी विनंती करतो की त्यांनी माझ्या मार्गात अडथळे निर्माण करू नये. जर गोविंदाचा संबंध कोणत्याही अंडरवर्ल्ड डॉनशी आहे तर त्याचं करिअर गेली दहा वर्ष स्थिर कसं आहे? त्याला कमी बजेटच्या चित्रपटात काम करायची काय आवश्यकता, याचा त्यांनी कधी विचार केला आहे का? येत्या लोकसभा निवडणुकीत नेमकं त्याचं योगदान कसं असेल ते येत्या काही महिन्यात स्पष्ट होईलच. अशा राजकीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.